जो नहीं राम का, जो राम के खिलाफ बोलेगा उसका क्या है? प्रभू रामचंद्र आणि अयोध्या हा आपल्या अस्मितेचा विषय आहे, आपल्या श्रद्धेचा विषय आहे. परंतु काही लोकांनी तो राजकीय विषय केला, त्यांना योग्य तो धडा शिकवायचा आहे ना आपल्याला. आणि म्हणून मी नाना भानगिरे यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याला नाना छोटासा दिसतो पण काम मोठा करतो. मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी. मंत्री माझी लाडकी बहीण योजना याचं मोठ्या प्रमाणात बालेवाडी स्टेडियम मध्ये लॉन्चिंग झालं. मला आनंद आहे की रक्षाबंधनच्या अगोदर एक कोटी चार लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांच्या इकडे जमा नसतील झाले त्यांच्याही जमा होतील. आणि माझे लाडके भाऊ इकडे आहेत. विरोधक म्हणाले लाडक्या बहिणी घेतल्या, लाडक्या भावाचं काय? बोला लाडक्या भावांना पण घेणार. आणि लाडक्या भावांना या राज्यात पहिल्यांदा अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप देण्याचा निर्णय आपण घेतला. सहा हजार, आठ हजार, दहा हजार महिन्याला आपल्या सुशिक्षित बेरोजगार लोकांना मिळणार. आणि आमचे ज्येष्ठ लोक पण दिसत आहेत, ज्येष्ठांना पण वयोश्री योजना आपण केली, त्यांच्या खात्यात पण तीन हजार रुपये जातील डायरेक्ट डीबीटी. आणि ज्येष्ठांसाठी देवदर्शन आणि तीर्थदर्शन, मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थदर्शन योजना पण आपण केली, कारण सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. मग तेही आपण केलं आणि ते देखील आता सुरू होईल. आणि त्याचा उपयोग नंतर निवडणुकीनंतर विधानसभेच्या विरोधी पक्षाला काम राहणार नाही, मग ते तीर्थदर्शनला तीर्थाटनला पाठवू आपण. ना ना बरोबर आहे, पाठवणार ना त्यांना.
आता सगळ्यांनी राम भक्तांनी लक्षात ठेवा, लोकसभेसारखं गाफील राहायचं नाही, एकदम जागृत राहा. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्राचं मोठं शिल्प उभं राहिलंय आणि ते नानांनी उभं केलं, त्याचे सर्व तुम्ही सहकारी आहात. मी मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. नानाचं परत एकदा अभिनंदन. नाना तुला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
साहेब, आपल्याला एकच विनंती करतो की संपूर्ण हडपसर वासियांतर्फे नानांना एकदा आमदार बनवा, कारण आमची एकच इच्छा आहे, सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा कट्टर कार्यकर्ता आहे नाना.
नानासाहेबांना विनंती आहे.